गुरुपूर्णबोधमतसिंधुचंद्रमा यतिराडुपादिशदगाधमेधसाम् अथ मानपद्धतिपुरःसरं कृती निजदर्शनं निखिलसंपदां पदम. गुरुपूर्णबोधमतसिंधुचंद्रमा. गुरुपूर्णबोधमतसिंधुचंद्रमा. गुरुपूर्णबोध म्हणजे श्री मध्वाचार्य, त्यांचे मत म्हणजे सिद्धांत, तो सिंधू म्हणजे समुद्राप्रमाणे आहे, त्याला चंद्रमा म्हणजे चंद्राप्रमाणे असणारे असे राघवेंद्र स्वामीजी. तसेच कृती म्हणजे प्राज्ञ असणारे, यतिराट यतिश्रेष्ठ असणारे असे राघवेंद्र स्वामीजी. त्यांनी मानपद्धती पुरस्सरम म्हणजे जयतीर्थ स्वामींच्या प्रमाणपद्धती इत्यादी ग्रंथांचा निखिल संपदाम मोक्षादी पुरुषार्थ पुरुषार्थाला पदम स्थानाला निजदर्शनम म्हणजे स्वसिद्धांताला अगाध मेधसाम म्हणजे अगाध अशी प्रतिभा असणारे असे शिष्य, त्या शिष्यांना उपादिशत उपदेश केला. श्री राघवेंद्र स्वामींच्या प्रमाणपद्धती इत्यादी ग्रंथांच्या पाठाचे वर्णन श्री नारायणाचार्य येथे करतात. नारायणाचार्य राघवेंद्र स्वामींचे वर्णन करताना सांगतात की राघवेंद्र स्वामी कसे होते, तर राघवेंद्र स्वामीजी हे मध्वाचार्यांचा समुद्राप्रमाणे असणारा जो सिद्धांत आहे त्या सिद्धांताला भरती आणण्यास कारणीभूत असणाऱ्या चंद्राप्रमाणे होते. असे ज्ञानी असणारे, यतिश्रेष्ठ असणारे राघवेंद्र स्वामीजी आपल्या बुद्धिवंत अशा शिष्यांना प्रमाणपद्धती इत्यादी ग्रंथांचा पाठ जो मोक्षास कारणीभूत ठरतो असा पाठ नित्य करत असत.